नमस्कार महिला भगिनींनो, महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता आपल्या मानधनामध्ये वाढ होऊन ती एकवीसशे रुपये केली जाणार. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो, आजपर्यंत आपल्याला दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात आणि बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा झालेला आहे. मात्र लाखो लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचे डॉक्युमेंट पडताळणीची कामे सुरू असल्यामुळे त्यांच्या खात्यावर बारावा आणि तेरावा हप्ता म्हणजे जून आणि जुलैचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे ह्या लाडक्या बहिणी अडचणीत आलेल्या आहे. त्याचबरोबर नुकतीच आलेली जी काही संभाजीनगरमधील बातमी आहे तर त्या बातमीमध्ये जवळपास एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणीचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे, कारण त्यांनी चुकीचे आणि खोटे डॉक्युमेंट सादर करून या योजनेत मिळवलेला आहे. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणी अपात्र सुद्धा झालेल्या आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत तर त्यांच्यासाठी मात्र गुड न्यूज आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis हे संभाजीनगरमधील फुलंब्री येथे होते आणि त्यांनी आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियानाची सुरुवात केलेली आहे. आणि या अभियानांतर्गत बोलत असताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही आमची महत्वाकांक्षी योजना आहे आणि ही योजना आम्ही कंटिन्यू सुरू ठेवणार आहोत. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना या योजनेअंतर्गत आतापर्यंत पंधराशे रुपये दिले जात होते, परंतु लवकरच त्याच्यामध्ये आता वाढ करून ते एकवीसशे रुपये केले जाणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पुढे ते म्हणाले की लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवायचे आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून एक कोटी लखपती दिदी बनवायचे असल्याचंही त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्या तर लाडक्या बहिणींनो, आपलं जे काही मानधन आहे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये केले जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला हे मानधन कधी मिळणार आहे? तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की महायुतीचे जे काही निर्णय होतात तर ते निवडणुकीच्या काळात होतात. त्यामुळे आता पुढे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहे तर त्या निवडणुकीच्या तोंडावर आपलं जे काही मानधन आहे तर ते पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये केलं जाणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची गुड न्यूज होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.